आडबालेजी शेवटी गुरुजी सरांचं शेवटी
सभापती महोदय, मला दोनशे साठच्या प्रस्तावावरती बोलण्याची संधी दिली.
नाही नाही ना, मी पाच मिनिटांनी थांबवणार.
सभापती महोदय, एखाद्या देशाला युद्ध करून पराजित करण्यापेक्षा डोके वापरून तेथील जनतेला फुकटच्या अन्नधान्याची सवय लावून आणि शिक्षणापासून वंचित ठेवल्यास त्या देशाला गुलामगिरीकडे नेता येते, अशी काही परिस्थिती या राज्यामध्ये आपल्याला दिसून येते आहे.
दहा सात आठ मिनिटं बोला, सात आठ मिनिटं बोला. त्यांना नऊ वाजता संपवते सांगितलं म्हणून थांबलेत ते. नऊ वाजता संपवते सांगितलं म्हणून थांबलेत ते. झालं का?
भारतीय राज्यघटना कलम पंचेचाळीसनुसार चौदा वर्षाखालील प्रत्येक मुलामुलीला मोफत आणि सक्तीचे शिक्षण देणे हे केंद्र आणि राज्य सरकारला बंधनकारक आहे. या महाराष्ट्रामध्ये शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ आर टी ई लागू झालेला आहे आणि आर टी ईतील धोरणानुसार किंवा कलमानुसार या गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाचं शिक्षण हे खाजगी कॉन्व्हेंटमध्ये मिळावं यासाठी पंचवीस टक्के विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो आणि त्याची फीस देण्याची जबाबदारी ही शासनाची असते. परंतु आजच्या घडीला आर टी शुल्क प्रतिपूर्ती जवळपास बावीसशे करोड रुपये शासनाकडे देणे बाकी आहेत आणि त्यामुळं या इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना संस्थाचालक किंवा प्राचार्य प्रवेश देत नाही, त्यामुळं गोरगरिबाचे विद्यार्थी आज शिक्षणापासून वंचित राहिल्याचं असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येते आहे. या ठिकाणी टप्पावाढ अनुदान देण्याच्या संदर्भामध्ये चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शासनाने शासन निर्णय काढलेला होता आणि त्या शासन निर्णयामध्ये या महाराष्ट्रातील शंभर टक्के अनुदानित शैक्ष सैनिकी शाळांमधील टप्पा अनुदानावर असलेल्या शाळांना अनुदान देण्याच्या संदर्भामध्ये उल्लेखित केलेलं होतं. परंतु पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंच पंचवीसला जो शासन निर्णय काढलेला आहे त्या शासन निर्णयामध्ये मात्र या सैनिकी शाळेतील टप्पा अनुदानावरती ज्या तुकड्या आहेत त्या तुकड्यांना मात्र या अनुदानापासून शासनाने वंचित ठेवलेला आहे. आपल्याला माहीत आहे की या राज्यामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी नोकरीमध्ये लागले असतील त्या कर्मचाऱ्यांना शासनाने एकोणीसशे ब्याऐंशीची कुटुंब निवृत्ती वेतन योजना बंद केली, डी सी पी एस योजना सुरू केली, त्याचं कन्व्हर्शन एन पी एसमध्ये केलं, त्याच्यानंतर त्याचं कन्व्हर्शन आर एन पी एसमध्ये केलेलं आहे आणि केंद्राची यू पी एस योजना ही लागू झालेली आहे. या योजनेला शासनाने विकल्प देण्याच्या संदर्भामध्ये एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. परंतु शासन स्तरावरून मात्र की N P S, R N P S किंवा यू पी एस ज्या योजना आहे या योजनांच्या संदर्भामध्ये त्याचं कोणत्या योजनेमध्ये किती बेनिफिट्स राहतील की कर्मचाऱ्यांना कोणती योजना ही परवडणारी असेल किंवा कोणती योजना त्यांनी स्वीकारावं या संदर्भातली कार्यप्रणाली किंवा रूल्स हे महाराष्ट्र शासनाने एक वेबसाईट उपलब्ध करून द्यावी आणि त्या वेबसाईटवरती कोणत्या पेन्शनचे कोणते बेनिफिट्स राहतील याची सूचना त्या वेबसाईटवर द्यावी, जेणेकरून कर्मचाऱ्यांना आपण कोणती पेन्शन योजना निवडली पाहिजे ते सोयीचं या ठिकाणी जाणार आहे. बारा डिसेंबर दोन हजार पंचवीसला फार मोठा एक लाखाच्या वर कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी मोर्चा काढला आणि एन पी एस की आर एन पी एस ही योजना कंट्रीब्युशन अगेन्स्ट ही योजना आहे. कर्मचाऱ्याचा दहा टक्के हिस्सा आणि शासनाचा चौदा टक्के हिस्सा या हे या हिस्स्याच्या अगेन्स्टमध्ये कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना मिळते. म्हणून कर्मचाऱ्यांमध्ये अशी भावना आहे की या राज्यातील कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशीची कुटुंब निवृत्ती वेतन योजना जशीच्या तशी मिळाली पाहिजे. सभापती महोदय, आम्ही या ठिकाणी शेवटपर्यंत बसलेलो आहोत. कमीत कमी दहा मिनिटं तर आम्हाला द्या, शिक्षण क्षेत्रातल्या समस्या आम्हाला मांडू द्या. आम्ही वाट बघत असतो दिवसभर की आम्हाला कधी बोलायला संधी मिळते, त्याच्यामुळे दहा मिनिटं तुम्ही प्रत्येकाला दिले, मला सुद्धा दहा मिनिटं द्यावं ही आपणास मी विनंती करतो.
नाही, आपल्याकडे खूप आयुध आहेत ना. नाही, सगळ्यांना नाही दहा दिलेले,
सर्व शिक्षा अभियान, समग्र शिक्षा अभियान, समग्र शिक्षा अभियान अंतर्गत आठ तारखेपासून या ठिकाणी अनेक कर्मचारी त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आंदोलन करत आहे.
सगळ्यांना पाच पाच मिनिटात मिटकरी, सदाभाऊ, बरेच लोक पाच मिनिटात बोलले. तुमच्या पक्षाचा वेळ कधी संपलाय? हां.
या समग्र शिक्षा अभियानामध्ये जे कर्मचारी होते त्यापैकी फिफ्टी पर्सेंट कर्मचाऱ्यांना शासनाने सेवेत कायम करून घेतलेला आहे, दिव्यांगावरती काम करणारा. उर्वरित जे कर्मचारी आहे त्या उर्व उर्वरित कर्मचाऱ्यांना त्याच्या शैक्षणिक पात्रतेनुसार शालेय शिक्षण विभागामध्ये जी पदं रिक्त असेल त्या पदावरती त्यांचं समायोजन करण्यात यावं ही महत्त्वाची मागणी घेऊन ते या ठिकाणी आंदोलन करते आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शालार्थ आय डी घोटाळा झाला आणि त्या शालार्थ आय डी घोटाळ्यामध्ये आज नागपूरमधील सहाशे बत्तीस कर्मचारी मागील दहा महिन्यापासून त्या पगारापासून वंचित आहे. या संदर्भामध्ये आठ तारखेपासून आमच्या महिला भगिनी आणि शिक्षक त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेल्या अनेकांची प्रकृती त्या ठिकाणी खालावलेली आहे, दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागलेलं आहे. म्हणजे चौकशीच्या नावाखाली दहा महिन्यापासून त्या कर्म शिक्षकांना पगारापासून वंचित ठेवलेलं आहे. या ठिकाणी त्यांना पगार मिळावा म्हणून ते हायकोर्टामध्ये सुद्धा गेले. हायकोर्टाने निर्णय दिला की शासनाने दोन आठवड्यामध्ये त्यांना वेतन अदा करावे, परंतु वेतन देण्यासाठी पे युनिट अधीक्षक यांच्याकडे निधी शिल्लक असताना सुद्धा वेतन देण्याची त्यांच्यावरती कारवाई वेतन देण्याची शासनानं कारवाई केलेली नाहीत आणि त्यांच्यावरती आज उपासमारीची पाळी आलेली आहेत. म्हणून माझी मागणी आहे की हायकोर्टानं दिलेल्या निर्णयानुसार त्या शिक्षकांना वेतन देण्याची या ठिकाणी कारवाई करावी. या राज्यातील कर्मचाऱ्यांना राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे शिक्षकांना सुद्धा दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना लागू करावी. भंडारा ईओनी एक चुकीच्या पद्धतीने एक सुनावणी लावली, मुख्याध्यापकांचे इन्क्रिमेंट विथहेल्ड केलेले होते. एक मिनिट मॅडम, विथेल्ड केलेले होते आणि नियमबाह्य पद्धतीनं त्यांच्या कार्यक्षेत्रात, अधिकार क्षेत्रात येत नसताना सुद्धा संस्थाचालकाची मीटिंग लावली आणि त्या मीटिंगमध्ये एक चौऱ्याऐंशी वर्षाचे संस्थाचालक ईओच्याच केबिनमध्ये हार्ट अटॅकनी मरण पावले. अशा अधिकाऱ्यावरती खऱ्या अर्थानं म-, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे की त्यांच्या कार्यक्षेत्रात नसताना, त्यांच्या, अ, कक्षात नसताना चुकीच्या पद्धतीने सुनावणी घेतली आणि त्या ठिकाणी त्या एका ब्याऐंशी वर्षाच्या संस्थाचालकाचं मयत झालेल्या हार्ट अटॅकनी अशा प्रकारे अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीनं काम करू नये, नियमाच्या चौकटीमध्ये बसूनच त्या अधिकाऱ्यांनी काम करावं. या ठिकाणी आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.